जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा बोथ, वर्ग पाच, पंचायत समिती दारव्हा, जिल्हा यवतमाळ आपल्यासमोर ठोकळा फिरू संख्या वाचू उपक्रम सादर करणार आहे. हा आम्ही तयार केलेला ठोकळा आहे. मुले ठोकळा फिरवतील व जो अंक पडेल तो येथे ठेवतील. भावेश आता ठोकळे फिरवणार व संख्या वाचणार.
सहा, शून्य, तीन, चार, सात.
संख्या वाच.
चौऱ्याहत्तर हजार तीनशे सहा.
आता एकक दशक.
एकक सहा, दशक झिरो, शतक तीन, हजार चार, दस हजार सात.
असा आमचा ठोकळा फिरू संख्या वाचू उपक्रम समाप्त. स्वागत. इथेच हा आमचा ठोकळा फिरू संख्या वाचू उपक्रम समाप्त.